शुभ संकेत चॅनलवर आपलं स्वागत आहे तरी सुंदर असं भजन आहे आवडल्यास लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा धन्यवाद नाम तिकीट घेतले संत गाडीत बसले नाम तिकीट घेतले संत गाडीत बसले ಸಂತ ಗಡಿತ ಬಸಲೇ ಸಂತ ಗಡಿತ ಬಸಲೇ ನಾಮ ಥಿಕೀಟ ಘ ಸ ಸಂತ ಗಡಿತ ಬಸಲ ನಾಮ ತೀಟ ಸಂತ ಗಾಡಿತ ಬಸಲ ಪಹಲ್ ಸ್ಟೇಷನ ಆನಂದ ಪಹಲ್ ಸ್ಟೇಷನ ಆನಂದ पहिले स्टेशन आनंद लागला भजनचा छंद पहिले स्टेशन आनंद लागला भजनचा छंद पहिले स्टेशन आनंद लागला भजनचा छंद नाम तिकीट घेतले संत गाडीत बसले नाम तिकीट घेतले संत गाडीत बसले दुसरे स्टेशन कल्याण दुसरे स्टेशन कल्याण दुसरे स्टेशन कल्याण झाले मनाचे समाधान दुसरे स्टेशन कल्याण झाले मनाचे समाधान दुसरे स्टेशन कल्याण झाले मनाचे समाधान नाम तिकीट घेतले संत गाडीत बसले नाम तिकीट घेतले संत गाडीत बसले तिसरे स्टेशन शांती तिसरे स्टेशन शांती तिसरे स्टेशन आदिशांती जिवल मिळाली विसरांती तिसरे स्टेशन आदिशांती जिवल मिळाली विसरांती तिसरे स्टेशन आदिशांती जिवल मिळाली विसरांती नाम तिकीट घेतले संत गाडीत बसले नाम तिकीट घेतले संत गाडीत बसले चौथे स्टेशन ज्ञान झाले चौथे स्टेशन ज्ञान झाले चौथे स्टेशन ज्ञान झाले काम क्रोध पळून गेले चौथे स्टेशन ज्ञान झाले काम क्रोध पळून गेले चौथे स्टेशन ज्ञान झाले काम क्रोद पळून गेले नाम तिकीट घेतले संत गाडीत बसले नाम तिकीट घेतले संत गाडीत बसले पाचवे स्टेशन मोक्षाचे, पाचवे स्टेशन मोक्षाचे। स्टेशन मोक्षाचे सार्थक झाले जन्माचे पाचवे स्टेशन मोक्षाचे सार्थक झाले जन्माचे पाचवे स्टेशन मोक्षाचे सार्थक झाले जन्माचे सार नाम तिकीट घेतले संत गाडीत बसले